जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व शक्ती के शक्तीचे उपासक बजरंगबली हनुमान यांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज कैलासवासी नामदेवराव उर्फ मामासाहेब मोहोळ सहकार महर्षी यांच्या जीवन कार्याचा वेध घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. सकाळी सकाळी आमचे मित्र विष्णू संकपाळ सर यांनी <clears throat> मामासाहेब मोहोळ यांच्या जीवन कार्याचा आढावा घेतलेला आहे, परंतु मलाही आठवण झाली आणि आपल्या काही आठवणी आपल्या पुढे मांडाव्यात म्हणून मी आज मामासाहेबांच्या जीवन कार्याचा थोडासा वेध घेत आहे. माझ्या शालेय जीवनापासून मी मामासाहेब मोहोळ यांना पाहत आलो. पुढे मी पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये शिक्षक म्हणून नोकरीस नोकरीत आलो आणि त्यानंतर माझा जवळजवळ पस्तीस वर्षाचा काळ या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या सेवेत गेला आणि शेवटी वीर बाजी प्रभू विद्यालय सिंध, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे या विद्यालयामध्ये मी सेवानिवृत्त झालो. परंतु <clears throat> आमच्या काळामध्ये जी आमची दैवतं होती पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची, त्यापैकी मामासाहेब मोहोळ आणि संस्थेचे संस्थापक मानद सचिव घोलप साहेब अशा प्रकारची काही उत्तुंग व्यक्तिमत्वाची माणसं जे बहुजन समाजाच्या हितासाठी झडली. बहुजन सुखाय, बहुजन हिताय, बहुजन सुखाय अशा प्रकारचं ब्रीद वाक्य पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं आहे आणि त्यानुसार या लोकांनी या संस्थेची स्थापना करून पुढे आयुष्यभर त्याचं पालकत्व स्वीकारलं. मला आठवतंय, मी एकोणीसशे एकाहत्तर साली मुलाखतीसाठी आत्ता पूर्वीची जी जिल्हा परिषदेची जुनी इमारत होती त्या इमारतीमध्ये एक छोटंसं कार्यालय होतं आणि तिथं घोलपसाहेब आणि मामासाहेब मोहोळ बसलेले असायचे. साहेब हे मानद सचिव आणि घोलपसाहेब मानद सचिव तसेच संस्थापक आणि मामासाहेब मोहोळ हे संस्थेचे अध्यक्ष होते त्या काळामध्ये आणि जगताप साहेब शेख उपसचिव होते. माझी ओळख करून देताना जगताप साहेबांनी सांगितलं की बघा, हा माणूस आहे ना आनंदराम आचार्य न्हावऱ्याचे जे आहेत त्यांचा माणूस आहे. मामासाहेब माझ्याकडे बघून हसले. केवळ मी एकवीस वर्षाचा होतो आणि मामासाहेबांनी सत्तरी पार केलेली होती. अशा प्रकारचा माणूस त्यावेळेला मी जो पाहिला, एक धीर गंभीर स्वरूपात बसलेला आणि हसतमुख असलेलं व्यक्तिमत्व मला खूप भावलं, जे चिरंतन माझ्या मनावरती आज तागायत राज्य करता आलं. मामासाहेबांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे पाच आणि निधन त्यांचं झालं सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी. सत्तर वर्ष मामासाहेबांना आयुष्य लाभलं आणि त्यातलं जवळजवळ पस्तीस वर्ष आयुष्य त्यांनी पुणे जिल्ह्यासाठी आणि मुळशी तालुक्यासाठी खर्च केलं. म्हणजे मामासाहेब मोहोळ हे पुणे जिल्ह्याचे नेते मानले जातात. आणि अशा प्रकारे एक सामान्य परिस्थितीतून आलेला मुलगा, वडील लहानपणी वारलेले आणि आईने सांभाळ केला आणि मामासाहेब म्हणजे नामदेवराव मोहोळ पुढे एक उत्तम कुस्तीगीर झाले. मुळशीमधला एक उत्तम कुस्तीगीर म्हणून त्यांचा लौकिक आहे आणि त्यांच्या काळामध्ये जी पैलवानाची पिढी तयार झाली ते पुढे अनेक अनेक उत्तुंग ताकदीचे पैलवान महाराष्ट्र लेवलला या मोहोळ घराण्यात गेले. तेव्हा अशा प्रकारचा एक उत्तम कुस्तीगीर म्हणून ज्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. परंतु कुस्ती हे जीवनाचं त्या काळातलं काही ज-, जगण्याचं साधन नव्हतं आणि मामासाहेबांनी त्या काळामध्ये उत्तम उत्तम पैलवानांच्या बरोबर कुस्त्या केल्या आणि त्या जिंकल्या. सोपान खाडे, आमिर साहेब मन्यार, शिवगौंडा मुल्लाळे, पापा उमरशी आणि यादवराव गावडे अशा प्रकारचे उत्तम पैलवान पुणे जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले यांच्याबरोबर कुस्त्या करून मामासाहेबांनी त्या जिंकल्या. अर्थात मला एक आठवण आता झाली की यादवराव गावडे हे जे नाव मी सांगितलं ते माझं गाव मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील उत्तम पैलवान होते. मामासाहेबाबरोबर त्यांची एक कुस्ती झाली आणि मामासाहेबांनी ती जिंकली. परंतु आपला प्रतिस्पर्धी हा काही आपला शत्रू नसतो, हे कुस्ती क्षेत्रातलं एक तत्व आहे. आणि त्याप्रमाणे मामासाहेब मी शाळेत असताना, विद्यालयात शिक्षण घेत असताना, मल्लिकार्जुन विद्यालय न्हावरे येथे शिक्षण घेत असताना मामासाहेब काही कार्यक्रमाच्या निमित्ताने आले आणि त्यावेळेला पी कुलकर्णी मुख्याध्यापक होते. मामासाहेबांना आपल्या या जोडीदाराची आठवण झाली. त्यांना माहिती हा पैलवान न्हावरे गावातील आहे. त्यांनी शिपायाला बोलून घेतलं आणि सांगितलं की तुला यादवराव गावडे माहिती आहे का? यादवराव गावडे यांना आमच्या गावामध्ये यदोप्पा गावडे म्हणायचे. तर तो म्हटलं आहे माहीत आहे. रंगनाथ नावाचा शिपाई होता त्यावेळेला शाळेमध्ये, म्हणजे त्याला बोलावून आण. बा मामासाहेब त्यावेळेला उत्तुंग नेतृत्वावरती पुणे जिल्ह्या शिक जिल्ह्याच्या उत्तम नेतृत्व म्हणून गणलं जात होतं. आणि यादवराव गावडे एक सामान्य शेतकरी होता, तरी आपल्या त्या जोडीदाराची त्यांना आठवण झाली. कुस्तीमध्ये यादवराव गावड्याला त्यांनी चितपट केलं होतं, तरीसुद्धा आपला हा जोडीदार कसा आहे म्हणून त्यांनी त्याला बोलावून घेतलं आणि चार सुखदुःखाच्या गोष्टी ते बोलले. त्यावेळेला मी तिथं उपस्थित होतो की मामासाहेब त्यांची परिस्थिती विचारली, काय करता ते विचारलं आणि अशा प्रकारे एक मोठ्या दिलदार मनाचा माणूस म्हणून मामासाहेब मला त्यावेळेला भासले. अर्थात मामासाहेब आणि आई, त्यावेळेला मामासाहेबांचं लग्न झालेलं नव्हतं. आईला घेऊन ते वसईला गेले. पोटापाण्याच्या निमित्ताने तिथं कामाला लागले. जे मिळेल ते काम केलं थिएटरमध्ये आणि त्या थिएटरच्या कामापासून त्यांनी सुरुवात केल्यानंतर ते थिएटरचे पुढे मालक झाले. महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः पुण्यामध्ये त्यांनी अनेक थिएटर उभारली उभारली. चित्रपट थिएटरमधून उत्पन्नाचं साधन निर्माण केलं आणि अशा प्रकारचे हे ग्रस्त जेव्हा त्यांनी चित्रपट कारकिर्दीपासून सुरुवात केली, परंतु त्यावेळेला देश पारतंत्र्यात होता आणि एकोणीसशे चाळीस साली त्यांनी वत्ते वैयक्तिक सत्याग्रहामध्ये भाग घेतला आणि एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात भाग घेतल्यामुळे त्यांना तुरुंगवास सोसावा लागला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पुढे देश स्वतंत्र झाल्यानंतर ते सामाजिक कार्य करत होते. वसईमध्ये तिथं नगरसेवक म्हणून निवडून आले आणि पुढे याच कार्याला गती देत पुन्हा ते आपल्या जन्मभूमीमध्ये कर्मभूमीमध्ये आले, ते मुळशीमध्ये. मुळशी हा त्यावेळेचा एक गरीब शेतकऱ्यांचा असा तालुका, कुठले पाण्याची सोय नाही, पिकाऊ जमिनी नाहीत, पोट भरण्याचं साधन नाही. अनेक मुळशीकर दुधाच्या कॅट घेऊन, किटल्या घेऊन पुणे शहरामध्ये विकायला यायच्या आणि त्यावेळेला पुणे शहरातले लोक त्यांची टिंगल करायचे, पावडावरून आला का, मुळशीतून आला का, अशा प्रकारच्या तालुक्याचं नेतृत्व त्यांनी केलं आणि आज मुळशी तालुका हा आपल्याला उत्तुंग स्थितीत दिसून येतो. जमिनीचे बाजार तर आकाशाला भिडलेले आहेत. पुढे याच मतदारसंघातून भे भोरवेला मधून एकोणीसशे बा बावन्न साली मामासाहेब आमदार झाले आणि पुढे मावळ मुळशी या मतदारसंघातून एकोणीसशे बेस बासष्ट साली पुन्हा ते आमदार झाले. म्हणजे अशा प्रकारचे व्यक्तिमत्व ज्यांचं फारसं शिक्षण नाही, परंतु आपली कर्तबगारी कर्तृत्वाच्या जोरावरती, पाठीमागं कुठला राजकीय वारसा नाही, मोठी परिस्थिती नाही, अशा प्रकारे त्यांनी या कठीण प्रसंगी मा मात करून आणि या भोरवेला आणि मावळ मुळशीचं आमदार म्हणून नेतृत्व केलं. त्यांच्या काळामध्ये ते पुणे जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून मानलं जायचं. मामासाहेबांना संपूर्ण पुणे जिल्हा मानायचा आणि अशा प्रकारच्या या व्यक्तिमत्वानं विविध पदावरती काम केलं. किती पदावर काम करावं, मुळात ते उत्तम कुस्तीगीर होते. पैलवानांना घेऊन ते अनेक वेळा ऑलिम्पिकला गेले, अनेक देशामध्ये त्यांनी भेटी दिल्या आणि कुस्तीगीर परिषदेचे ते पुढे अध्यक्ष झाले. भारतीय कुस्तीगीर परिषदेचा अध्यक्ष होणं हे काही सामान्य गोष्ट नव्हती, ते झाले. त्यानंतर अनेक पदावरती त्यांनी काम केलं. जिल्हा विकास मंडळचे उपाध्यक्ष, पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष होते ते एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे ब्याऐंशी. आणि याच काळामध्ये मी सेवेतही होतो आणि विद्यालयीन शिक्षण घेत होतो. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे उपाध्यक्ष, पी डी सी सी बँकेचे म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष होते, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष होते आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आधारस्तंभ होते. आज पुणे जिल्हा शिक्षण मंडळाला जी जागा मिळालेली आहे, जिथं आज कार्यालय उभे आहे, ती जागा त्यांनी शासकीय कार्य त्यावेळेला ते आमदार असताना त्यांनी शासनाकडून मिळवली आणि तिथं पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आज कार्यालय उभे आहेत. मुळशीमधले अनेक लोक आपल्याला सेवेमध्ये दिसतील. त्यांच्या काळामध्ये गोरगरिबांची मुलं त्यांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये शिपायापासून शिक्षकापर्यंत त्यांच्या पात्रतेप्रमाणे त्यांना नोकऱ्या दिल्या. दूध उत्पादक संघामध्ये नोकऱ्या दिल्या, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये नोकरी दिल्या. म्हणजे अशा प्रकारे आपल्या तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील अनेक लोकांना सहकाराच्या माध्यमातून उभं करण्याचं कार्य मामासाहेबांनी केलं. आणि विशेषतः मी ज्या काळामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये नोकरीला होतो, सन एकोणीसशे एकाहत्तर ते पुढे चार सहा वर्ष आम्हाला पगार असे बँकेमार्फत मिळत नव्हते, तर शासन अनुदान द्यायचं आणि मग संस्था पगार करायची. आणि त्यावेळेला मग पैसा आला नाही, तीन महिने चार महिने पगार होत नव्हते. आणि मग घोलप साहेब चिंता व्यक्त करायचे की माझ्या शिक्षकांचं सेवकांचं कसं होणार. तर मामासाहेब स्वतःचे पैसे द्यायचे त्या काळामध्ये आणि म्हणायचे, हा घ्या चेक, लोकांचे पगार करा आणि तुमचं अनुदान आल्यानंतर मला द्या. अशा प्रकारचे एक आधारस्तंभ म्हणून पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि मला आठवतंय की घोलप साहेबांनी ही संस्था स्थापन केली त्यावेळेला मला संत तुकाराम महाराजांचं एक वचन आठवतं, अर्भकाचे साठी हाती धरली पाटी, तैसे संत जगी क्रिया करीती दाबिती अंग अंगी, बालकाची या चाली माता जाणून पाऊल टाकी, तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. हे सगळं कार्य लोकांच्यासाठी चाललं होतं, मामासाहेबांचंही आणि घोलप साहेबांचंही. पुढे एकोणीसशे ब्याऐंशी साली एक हृदयद्रावक असा प्रसंग घडला. मामासाहेब आणि आप्पासाहेब बांदल घोलप साहेबांना आजारी पडल्यामुळे, त्यांची प्रकृती खाल्या खालावल्यामुळे रुबी नर्सिंग हॉलमध्ये ॲडमिट केलं होतं. आणि ही बातमी जेव्हा मामासाहेबांना कळली तेव्हा त्यांनी आपली मिटिंग आटोपती घेतली आणि आप्पासाहेब बांदल जे संस्थेचे खजिनदार होते त्यांना घेऊन ते रुबी नर्सिंग हॉलमध्ये गेले. डॉक्टरांची परवानगी काढून साहेबांच्या I C U रूममध्ये गेले आणि तिथं गेल्यानंतर साहेबांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. साहेबांना बोलता येत नव्हतं. मामासाहेबांनी एक हात आणि आप्पासाहेबांनी एक हात हातात घेतला आणि साहेब रडत होते. रडण्यापलीकडे त्यांचे शब्द फुटत नव्हते. आणि मामासाहेबांनी सांगितलं की साहेब काळजी करू नका, तुम्ही लवकर बरे व्हा आणि बरे होऊन लवकर आपल्या कामाला लागू. परंतु साहेबांचं काही खरं नव्हतं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि एकच शब्द फुटला आणि म्हणाले, मामासाहेब माझी आता काही खात्री नाही, माझ्या संस्थेची काळजी घ्या. आणि मामासाहेबांनी शब्द दिला, काळजी करू नका, संस्थेला मी आधार दिलेलाच आहे, काळजी घेईन, पण तुम्ही लवकर बरे व्हा, परमेश्वराची कृपा असेल तर तुम्ही लवकर बरं बरे व्हाल. परंतु नियतीच्या मनात बरं होणे नव्हतं आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली साहेबांचं निधन झालं आणि सर्व संस्था शोकसागरात बुडून गेली. मामासाहेब आणि आप्पासाहेब जे भेटायला आले होते ते बाहेर आल्यानंतर ढसढसा रडले. अशा प्रकारची नाती एकमेकाची होती. जिल्हा शिक्षण मंडळ म्हणजे माझ्यासारखे हजारो विद्यार्थी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून पुढे आले, त्यांना पुढं आणण्याचं काम या दोघांनीही केलं, मामासाहेबांनी केलं, घोलप साहेबांनी केलं. आणि अशा प्रकारचं एक उत्तुंग व्यक्तिमत्व जे सर्वसामान्य परिस्थितीतून फुललं, त्यांनी अनेक कार्यकर्ते त्यांच्या मुळशी तालुक्यामध्ये केले. त्यांचे चिरंजीव अशोकराव मोहोळ हे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे पुढे अध्यक्ष झाले.
त्या काळामध्ये मी खानापूर महात्मा गांधी विद्यालय येथे पर्यवेक्षक म्हणून काम करत होतो. सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची आणि सेवकांना उत्तम वागणूक देण्याचं काम त्यांनी केलं. पुढे ते खासदार आमदार जे झाले मुळशी तालुक्याचे, पुणे जिल्ह्याचे खासदार होते. मामासाहेबांनी अनेक कार्यकर्ते घडवले. हरिभाऊ आगवणे, विदुरा नवले, पांडुरंग राऊत अशा प्रकारचे कार्यकर्ते त्यांच्या तालुक्यामध्ये निर्माण झाले. आणि असं सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्व, एक उत्तम कुस्तीगीर, एक उत्तम राजकारणी, एक उत्तम सहकार महर्षी आणि अशा प्रकारे शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी फार अक्षर ओळखीच्या पलीकडे ज्यांचं शिक्षण नाही त्यांनी उत्तम कार्य केलं. आणि त्यांचे चिरंजीव सदाशिवराव मोहोळ आप्पा, ज्या आप्पा नावाने प्रसिद्ध आहेत, त्यांनी मामासाहेब मोहोळ शिक्षण संस्था नावाची पुढे शिक्षण स्वतःची शिक्षण संस्था काढली आणि डोंगरदऱ्यामध्ये मामासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम केलं. आणि पुणे जिल्हा मामासाहेब मोहोळ शिक्षण संस्था ही पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आज तिच्या शाखा आपल्याला दिसाय दिसायला लागतात. त्यांचे चिरंजीव सदाशिवराव हे उत्तम कुस्तीगीर जरी नसले तर क्रिकेटपटू होते. आणि अशा प्रकारे त्यांचे एक चिरंजीव जे गोव्याला जाऊन उद्योगपती झाले. अशा प्रकारचं एक सुंदर असं कुटुंब तयार झालं. मामासाहेबांचे नात जावई लांडगे म्हणून बाळासाहेब लांडगे जे कुस्तीगीर परिषदेमध्ये पंच म्हणून आंतरराष्ट्रीय नावाजलेले होते, ते मामासाहेबांचे नात जावई होते. अशा प्रकारे आपल्या कुटुंबाचा विकास केला, समाजाचा विकास केला, मुळशीचा विकास केला, पुणे जिल्ह्याचा विकास केला. यशवंतराव चव्हाण या महाराष्ट्राचे शिल्पकार आणि सहकार महर्षी वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुणे जिल्ह्याचा विकास करण्याचं काम या महात्म्याने केलं. त्यांना या प्रसंगी आज त्यांचा जयंती दिन आहे, परंतु जीवनाने जयंतीने माणूस मोठा होत नसतो, तर त्याच्या मृत्यूने मोठा होतो. त्यांनी अमर असं कार्य केलं आणि वयाच्या सत्तर वर्षापैकी जवळजवळ अर्ध आयुष्य समाजासाठी दिलं. अशा या थोर महात्म्याला मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.